सो नमस्कार, अ, आज आपल्यासोबत आहेत दिशा कन्सल्टंटचे सी ई ओ आणि अर्थात महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकचे जे मोठमोठे प्रोजेक्ट हँडल करतात असे माननीय कल्पेश कुमारजी मालू साहेब आपल्यासोबत आहेत. आणि या सीझन आठचे टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीनं हा जो आयकॉन ऑफ महाराष्ट्र आपण महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज मान्यवरांना आपण देतो आणि या आठव्या सीझनचे ते मानकरी ठरलेले आहेत. अर्थात वेगवेगळ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून ही जबाबदारी सांभाळत असताना महाराष्ट्रासह गोवा असेल, कर्नाटक असेल, या अनेक तुम्ही राज्यांची मोठ्या पद्धतीने तुम्ही जबाबदारी तुम्ही सांभाळत आहात आणि नक्कीच तुम्ही आयकॉन आहात आणि आयकॉन राहणार आहात. आणि या पुरस्काराच्या माध्यमातून हा पुरस्कार तुम्हाला देत असताना आम्हालाच तुमच्या कार्याचा खूप मोठा हेवा वाटतो. तुमचं कामही तितकं मोठं आहे. या कार्याला तर शुभेच्छा आहेत, या प्रवासाला शुभे शुभेच्छा आहेतच, पण या पुरस्कारानंतरची तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
धन्यवाद. मी कल्पेश मालू, C E O, Disha consultant project management consultancy firm. काही दिवसापूर्वी टी व्ही महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी माझ्या ऑफिसमध्ये आले आणि म्हणाले की आपल्या सामाजिक आणि व्यावसायिक कार्यासाठी आम्ही आयकॉन ऑफ महाराष्ट्र ह्या अवॉर्डसाठी आपली निवड केलेली आहे. ऐकून खूप चांगलं वाटलं. त्यांच्याशी चर्चा केली, हितगुज केली आणि त्यांनी सांगितलं की आपण जे विशेष प्रकल्प केलेले आहेत त्याचा आम्ही आढावा घेतला आणि त्यासाठीच आपण आपली या निवड केलेली आहे. खरोखर खूप आनंद वाटला की आपण जे बरेचसे, आम्ही बांधकाम क्षेत्रात असल्यामुळे बरेचसे आयकॉनिक प्रोजेक्ट करायचा संधी मिळाली आणि त्या आयकॉनिक प्रोजेक्टच्या माध्यमातून आज टी व्ही महाराष्ट्र न्यूजनी आयकॉनिक आयकॉन ऑफ महाराष्ट्र हा अवॉर्ड देत आहेत. खूप खूप आनंद वाटला आणि टी व्ही महाराष्ट्र हा सकारात्मक न्यूज देणारी एकमेव न्यूज चॅनल आहे. त्यांचं मी खूप खूप धन्यवाद ऋण व्यक्त करतो. विशेष रूपानं बांधकाम क्षेत्रात गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून कार्यरत आहे आणि विशिष्ट प्रकल्प करण्याची संधी खूप वेळा मिळालेली. त्यामध्ये प्रामुख्याने पुण्यातील चांदणी चौक जो एक विशिष्ट प्रकल्प होता, ज्या ठिकाणी सोळा रस्ते एक ठिकाणी एकत्रित येतात आणि विभाजित होतात, त्या ठिकाणी N D A circle, National Defence Academy, army, navy आणि एव्हिएशनच्या माध्यमातून एक स्मारक उभं करण्याचा एकशे पाच फूट गोल गोलाकार सर्कल, ज्यामध्ये आर्मी, नेव्ही आणि एव्हिएशन या तिघांचं स प्रतिकात्मक स्वरूपात एक स्मारक उभं करण्याची संधी मिळाली. ती अतिशय सुंदर कार्य झालेलं आहे आणि त्या कार्याची दखल केंद्रीय सडक परिवहन मंत्रालयाचे माननीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी या कार्याची विशेष दखल घेतली आणि त्यांनी खूप कौतुक केलं. खूप आनंद वाटला त्या ठिकाणी असा एक आयकॉनिक प्रोजेक्ट करायची संधी मिळाली. त्यानंतर राष्ट्रीय नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे सोलापूरचा रिजनल ऑफिस आणि त्यांचं रेस्ट हाऊस हा प्रकल्पसुद्धा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सीच्या माध्यमातून खूप चांगल्या रीतीने पूर्ण केला. त्याचप्रमाणे हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचा सोलापूर रिजनल ऑफिस की ज्याला I G B सीचं ग्रीन बिल्डिंगचं प्लॅटिनम सर्टिफाईड केलेली बिल्डिंगचं सुद्धा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी करण्याची संधी मिळाली. असे अनेक अनेक प्रोजेक्ट आणि सहारा इंडियाचं विशेष रूपानं जे सोलापूर, औरंगाबाद, नागपूर आणि इंदोर या चार ठिकाणीचे प्रकल्प क पूर्ण डिझाईन प्लॅनिंगपासून सुब्रतो राय सहारा यांच्यासोबतसुद्धा खूप वेळा काम केलेलं आहे. आणि हे विविध विविध कार्य करताना विशेष रूपानं पेट्रोलियम सेक्टरामध्ये महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यामध्ये आत्तापर्यंत दोन हजारपेक्षाही जास्त पेट्रोल पंप मी उभं केलेला आहे. याचा एक मला अभिमान वाटतो की या पेट्रोलियम क्षेत्रामध्ये विशेष रूपाने आपण कार्य केलेलं आहे. सडक परिवहन मंत्रालयाच्या एम आर टी एचच्या इम्पॅनल कन्सल्टंट म्हणून सुद्धा कार्य करण्याची संधी मिळालेली आहे. अशा रीतीनं विविध प्रोजेक्ट, आयकॉनिक प्रोजेक्ट विशेष रूपानं करण्याची संधी मिळाली, त्याचा खूप आनंदही होता काम केल्यानंतर. आणि आज आयकॉन ऑफ महाराष्ट्र अवॉर्ड मिळत आहे ह्याची आपल्या कार्याची कोणीतरी दखल घेत आहे ह्याचीसुद्धा जाणीव आहे, याच्याबद्दल खूप आनंद वाटला. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे. जैन श्वेतांबर आदेश भगवान मंदिर ट्रस्टमध्ये बारा वर्ष सचिवपदावर कार्यरत होतो ट्रस्टी म्हणून. राजस्थानी विकास मंडळमध्ये पंधरा वर्ष सचिव म्हणून कार्यरत आहे. लायन्स क्लब ऑफ सोलापूर या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सामाजिक संस्थेमध्ये गेले तीस वर्षापासून कार्यरत असून सामाजिक क्षेत्रात बरंचसं कार्य केलेले आहे. जैन धर्मार्थ रोटीघर आणि ओ पी डी तसेच वाचनालय, त्याचप्रमाणे चेंबर ऑफ कॉमर्स असेल, इस्कॉन असेल, महाराष्ट्र नाट्य परिषद आणि इतर अनेक संस्थांमध्ये आत्तापर्यंत कार्य केलेले आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत आत्ता ह्या कार्याची दखल घेत शहीद कामटे समाजसेवा पुरस्कार मला प्राप्त झालेला आहे. त्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे बंधू सोमाभाई मोदी यांच्या हस्ते प्राईड ऑफ राष्ट्रीय एकता गौरव पुरस्काराने सन्मानित झालेला आहे. त्याचप्रमाणे दिव्य मराठी भास्कर ग्रुपतर्फे प्राईड ऑफ इंडिया दोन हजार अठरा हा अवॉर्ड दुबई येथे देण्यात आला. त्याचंही आणि लायन्स क्लब आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थेतर्फे विविध मान्यवर पुरस्कार मिळालेले आहेत, त्याबद्दल खूप आनंद आहे. आणि आज ह्याच धर्तीवरती महाराष्ट्र न्यूज टी व्हीतर्फे आयकॉन पुरस्कार मिळत आहे, खूप खूप आनंद होत आहे आणि आपली जबाबदारी वाढलेली आहे. महाराष्ट्राची इमेज वाढवण्याची जबाबदारी आपली आहे, ही जाणीव बाळगून आम्ही यापुढेही सतत कार्यरत राहू. धन्यवाद.
नक्कीच एक मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी आपल्यासोबत आहे आणि तुम्हाला पुरस्कार देत असताना कुठेतरी आम्हीच आमची जी काही अ, म्हणजे इमेज आहे ती कुठेतरी आम्हाला लहान वाटायला लागली आणि खूप छान वाटतं तुम्ही या पुरस्काराचा भाग होत आहात. Thank you so much sir. Okay, हां.